कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील वसतिगृहात एका एकवीस वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी या गावाहून परत येऊन अवघ्या तीनच दिवसात या एकवीस वर्षीय मुलीने आपल्या राहत्या खोलीत पंख्याला ओढणीने गळफास लावून आपलं आयुष्य संपवलंय. गायत्री रेळेकर असं या मृत मुलीचं नाव आहे. गायत्रीचा मृतदेह जेव्हा शववाहिकेतून नेला जात होता तेव्हा तिच्याबरोबर राहणाऱ्या मैत्रिणींचा तसेच तिच्या कुटुंबियांचा आक्रोश हा काळजाला घरं पाडणारा होता. दरम्यान आत्महत्या केलेल्या मुलीच्या फोन कॉल्सचे रेकॉर्ड तपासले असता त्यातून काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मृत्यूपूर्वी या तरुणीने एक फोन केलेला होता. हा फोन एका तरुणाला केला असल्याची माहिती सध्या पोलिसांनी दिली आहे. घरातून निघून शिवाजी विद्यापीठात पोहोचल्यानंतर या तरुणीने आपल्या घरी आपल्या वडिलांना फोन केला होता आणि त्यानंतर अवघ्या काही वेळानंतर शिवाजी विद्यापीठातील गर्ल्स हॉस्टेलमध्ये तिने आपलं जीवन संपवलंय. हे सगळं प्रकरण सध्या संशयाच्या भोवऱ्यात आहे. भूगोल अधिविभागात पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलीने आत्महत्या करण्या इतकं मोठं आणि टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न आता निर्माण झालाय. याविषयी प्रभारी पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी माध्यमांना दिलेली माहिती आपण पाहूया.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत अ, काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने आत- गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्षे एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. अ, सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं, आणि ती आठ अ, आठ ते अकरा अ, अशी ती तीन दिवस आठ अ, चार दिवस अ, रजेवर गेली होती ती आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल हो- झाल्यानंतर ती दुपारी तिला ती, ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. अं, ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
आई वडिलांनी काही फिर्यादीमध्ये म्हटलंय कुणाचं नाव किंवा काही?
काही काही दिले नाही. आई वडील उशीर आले. तिथले रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या, त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण. आणि आई वडील त्यांची संध्याकाळी उशीर आले ते. सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. दोन दिवसांनी त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू, आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांनी.
दोन तीन दिवस ती घरी गेली होती, त्यानंतर आल्यानंतर त्यांनी काही वाद वगैरे झाले, काही प्राथमिक माहिती घेतली किंवा काय?
मी घरी तिच्या बहिणीला तिच्या काल थोडंसं विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या घरी काय वगैरे वाद वगैरे झाला, तर त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काही झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
गायत्री रेळेकर तिनं तिच्या रूममध्ये गळफास लावून आत्महत्या करून घेतली. ही अतिशय वाईट दुर्घटना इथे घडलेली आहे. ती तीन दिवस गावी होती आणि तीन दिवसानंतर नुकतीच आलेली होती आणि तिच्या घरच्या ह्याच्यामुळं कशामुळं तिचे ते तिनं हे करून घेतलं. त्यामध्ये हॉस्टेल प्रशासनाचा किंवा हॉस्टेलचा काही संबंध नाही आहे. तरीसुद्धा आम्ही इथल्या मुलींना काउन्सिलिंग करत आहोत, त्यांना धीर देण्याचं काम करत आहोत आणि नेहमीसुद्धा आमच्या इथे काउन्सिलिंग, धीर देण्याचं काम मुलींना होतच असतं. आमच्या विद्यापीठामध्ये लेडीज हॉस्टेलमध्ये खास सायकॉलॉजिकल काउन्सिलर आहेत, ते मुलींना धीर देण्याचं काम करतात आणि आत्ता बाकीच्याही मुली ह्या स्टेबल झालेल्या आहेत. ही अतिशय वाईट अशी घटना आहे आणि त्याबद्दल पूर्ण शिवाजी विद्यापीठ त्याबद्दल दुःखी आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये जॉग्राफी डिपार्टमेंटमध्ये नुकतंच तिचं एक महिन्यापूर्वी तिचं ॲडमिशन झालेलं होतं आणि नुकतंच एक महिना झालं ही ती शिवाजी विद्यापीठामध्ये आलेली होती.
दरम्यान गायत्री रेळेकर हिच्या मृत्यू प्रकरणामध्ये सध्या तपास सुरू आहे. गायत्री रेळेकरच्या मृत्यूचं कारण काय, ही आत्महत्या होती की हत्या, यासारख्या विविध प्रश्नांवर पोलीस उत्तर शोधतायत.